राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि लोकसभेची निवडणूक तोंडावरती येऊन ठेपलेली आहे. अजूनपर्यंत बऱ्याचशा पार्ट्यांचं पूर्णपणे तिकीट शेअरिंगचं फिसकटलेलं म्हणजे आपण म्हणू शकतो किंवा झालेलं नाही आहे. कुठल्याही पार्टीचं अजून फायनल झालेलं नाही, थोडं ना थोडं खरकाट राहिलेलं आहे बाजूला. तर त्याच्यामध्येच काल मनोज जरांगे पाटलांनी ज्या गोष्टीचा पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले नेते हे व्हेंटिलेटरवरती होते आपण असं म्हणू शकतो, तर ते मनोज जरांगे पाटलांनी आपली भूमिका जाहीर केली की मराठा समाज हा कुठल्याही लोकसभा निवडणुकांमध्ये उतरणार नाही आणि मराठा समाज हा निवडणूक लढवणार नाही. मराठ्यांना ज्यांना पाडायचे त्यांना पाडा, ज्यांना आणायचे त्यांना आणा, पूर्णपणे ते स्वतंत्र आहेत. आता मित्रांनो, बरेचसे लोक हा अंदाज लावत होते याच्या अगोदर की मराठा समाजाने जर उमेदवार दिले तर ते मतं भाजपला मिळतील आणि एकंदरीत भाजपचा फायदा होईल. पण ते कसा फायदा होईल ते काय सांगितलं नाही किंवा सांगू शकत नाहीयेत, कारण ज्यावेळेला एखादा अपक्ष उमेदवार उभा राहतो ना त्यावेळेला दोन्ही पार्ट्यांचं मतं हे डिवाइड होतात. आलं का तुमच्या लक्षात? त्यामुळे एका एक उमेदवार जिंकेल आणि एक उमेदवार जिंकणार नाही असं होणार नाही. पण आता काल त्यांनी का जाहीर भूमिका तशी केली, मला वाटतंय की मी तुम्हाला याच्या आधी एकदा बोललो होतो की आपलं आरक्षण हे राज्यातून मिळण्यासारखं आरक्षण आहे. जसं धनगरांचं आरक्षण हे केंद्रातनं मिळणार आहे आणि मराठ्यांचं आरक्षण हे राज्यातनं मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्ही वेगवेगळ्या बाबी आहेत. त्यामुळं मराठ्यांनी लोकसभा टार्गेट न करता विधानसभा टार्गेट केली तर आरक्षणाचा मार्ग नक्की सुटेल. मी तुम्हाला याच्या अगोदरही बोललेलो, मला वाटतं तीच गोष्ट फायनल झालेली आहे. आपले व्हिडिओ मनोज जरांगेंपर्यंत पोहोचतात की काय असं वाटतंय, पण मजाकची गोष्ट सोडा. पण खरं सांगायचं झालं तर कालची जी भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली त्याच्यामुळं बऱ्याचशा राजकीय लोकांचा पेच हा सुटलेला आहे. आता एक दोन दिवसामध्ये बरेच म्हणजे ऑलमोस्ट सगळ्याच पक्षाचे उमेदवार जाहीर होतील. मनोज जरांगे पाटलांच्या एकट्यामुळे बरेचसे उमेदवार जाहीर झाले नव्हते. आणि त्याच्यानंतर आता बघा की महादेव जानकर साहेबांना ajitpawar गटाकडनं बारामती मतदारसंघातून उभे कर न करता त्यांना परभणी हा मतदारसंघ दिलेला आहे, म्हणजे महायु महायुतीतून. पण खरं सांगू का, महादेव जानकरांच्या आयुष्यातली मला वाटते मोठ्यात सगळ्यात मोठी चूक असू शकते. माढा मतदारसंघ त्यांच्या हक्काचा मतदारसंघ आहे, माढा मतदारसंघ त्यांचं घर आहे आणि आपल्या घरात उभा राहणं एक कॉन्फिडन्स असतो. आलं लक्षात की आपण सगळे मेहनत करतो. आता माढा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची पूर्णपणे तयारी ही झाली होती आणि ठरवलंही होते की माढा मतदारसंघामध्ये आपल्याला काम करायचंय, माढा मतदारसंघातनं आपल्याला जानकर साहेबांना निवडून आणायचं, भले समोर कुठलाही उमेदवार असू द्या. म्हणजे आता समोर रणजित निंबाळकर भाजपकडून असतील आणि शरद पवार गटना गटाकडून आता अजून निश्चित झालेलं नाही, पण आज ना उद्या निश्चित होईल. पण किती मोठे जरी असले तर माढा मतदारसंघातनं महादेव जानकर निवडून आले असते, कारण त्यांचं घर आहे ते आणि शेवटी आपल्या आजूबाजूची लोकं असलेली वेगळं. त्यांनी हा हट्ट सोडून ते आता शरद पवार त्यांना माढा मतदारसंघातली जागा देत होते आणि महायुतीमध्ये ते गेले आणि त्यांनी परभणीला नेऊन टाकलं त्यांना. तर परभणीला ऑलरेडी एक तगडा उमेदवार आहे, तर अशा उमेदवाराच्या विरोधात महादेव जानकर आता किती काम करतील. महादेव जानकरांचं परभणीमध्ये एक आमदार आहे, त्या एका आमदाराच्या भरोशावरती महादेव जानकर परभणीला गेलेत का निवडणूक लढवायला, हाही आता प्रश्न आहे. कारण माढ्यासारखा होम स्पीचवरती खेळताना कुठल्याही खेळाडूला आपला एक वेगळा कॉन्फिडन्स असतो, त्याच्यामुळं बाहेरच्या स्पीचवरती जाऊन बॅटिंग करणं की आता थोडंसं मुश्किल जरी असलं तरी खरं खरी ताकद आता किती लावतायत ते त्याच्यावर डिपेंड आहे की त्यांचं चार जूनला निकाल काय लागणार आहे. तर तुम्हालाही मित्रांनो काय वाटत असेल की परभणी मा परभणीमध्ये मा महादेव जानकर जाऊन त्यांनी काही चूक केली का? कारण होम स्पीचवरती खेळणं आणि बाहेरच्या स्पीचवरती खेळणं दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर तुमची तयारी कशी आहे कार्यकर्त्यांची असतील किंवा तुमचं मत काय आहे की परभणीमध्ये महादेव जानकरांना तिथले जे शरद उद्धव ठाकरे गटाचे जे महेश जाधव आहेत ते टप देतील का, आणि त्यांनी चूक केली का माढा मतदारसंघ सोडून परभणी मत परभणी मतदारसंघात जाऊन निवडणूक लढवायची? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.